ओम ददाजी कलशाला हात लावा. ओम हा, कलशाला हात लावा तुम्ही. हो. ओम कलश ओम कलश कुक्षसागरा सर्वे सब सुंदरा ऋग्वेद वीरदामेद द्रोणांगी आयांती कलशवृंदाभ्यो नमः. एक नमस्कार कला कलशाला दोघं जण. ओम ददाजी वृंदाभ्यो नमः. एक घराला उंबऱ्याला हात लावा दोघं जण. ओम ददाजी वृंदाभ्यो नमः. हे उंबऱ्याला हो नमस्कार करा. ओम ओम दाजास्ति करुणा प्रतिषोड यरगुणम जर स्वस्ति इंद्रो रुद्रद्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नर्वाः स्वस्ति न बृहस्पति. वहिनी देव पुढे पुढे घ्या. ओम दाजास्ति करुणा प्रतिषोड यरगुणम जर करद्वारचंदनम कलश उचलून डोक्यावर जा. ओम नूतनांग रंगभूतं grihapravesh पूजनं च करिष्या. घ्या पदर घ्या डोक्यावर देवा. ओम दाजानूतनूतनांगभूतं grihapravesh पूजनं च करिष्या करद्वारचंदनं समर्पयामि. घ्या साहेब, ते देवाचं ताट घ्या तुमच्याकडे. ओम दाज वृंदाभ्यो नमः प्रियदान्नमः. ते ताट वहिनी ते तुम्ही घ्या. थांबा. ओम दाजास्ति करुणा प्रिय षोडशकुटुंबं च. थांब, उभे राहा, उभे राहा. ओम दाजास्ति करुणा प्रिय षोडशारि पूजनं च करिष्या. आकालेषु कालेषु ब्रह्मेशां जनार्दनाः अस्य करुणः प्रियदान्नमस्तु प्रतिष्ठितमस्तु. ओम दाजास्ति करुणः प्रिय षोडशारि जर आकालेषु कालेषु. चला, उजव्या पाय टाकून वहिनी आत यायचं दोघांनी पण. नाव घ्यायचं उजवा पाय टाकताना. नाव घ्या. हां, चला साहेब या उजवा पाय टाकून. ओम दाजा सगळ्या घरात राऊंड मारा. हरि ओम नमस्ते गणपती. चला उजवे पाय टाकून या. हरि या ना, या सगळ्या घरात राऊंड मारायचा. चला सगळ्या घरात राऊंड मारा. हरि ओम यज्ञ सगळ्या घरात. हरि ओम नमस्ते गणपती. तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही कुलंदरदासी तुम्ही कुलहर्तासी त्वमेव सर्वं कलिधर्मं माशुद्धो साक्षी नित्यं सत्यवेचमावतार वक्तारां सर्वदारं धातारं अवधातारं अवानुचाणपश्य प्रसादावचतराधा अवदक्षिणाथ सर्वतो मामय वै प्रत्यक्ष ब्रह्माशु ज्ञान विज्ञान जगति जायते सर्व जगति लेमिषि सर्वे प्रतीति धो भूमिरापुनर्नवाः तञ्चत्वार गुण गुण गुणत्रिद्या त्वं त्वद्रिता त्वं तु मूलधारस नित्यं त्व शक्तित्वगा तो योगति नित्यं विष्णु रुद्रसम इंद्रसम अग्निसम वायुसम चंद्रमसम ब्रह्म भूर्भुवः गणाधि परमचर वर्णाधिरत्न अनुसार परिषद संदना शेष गणेश विद्यागण ऋषिणीर गायत्री छंदः गणपतिर्देवताः. ओम गणगणपते नमः. एकदंताय वक्रतुण्डाय तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरासनं भाषण कुशधरं च रथशास्त्रद्रुवाणं मोषकं रक्तलम्बोदर रक्तवासनं रक्तान्तकन्ते रक्तानन्दं आविर्भूतं एवं गुणशायां शुभोन्नितो. चला.
घ्या, औक्षण करून घ्या. तसं ते तांब्या खाली ठेवा, पलीकडून जाऊ, औक्षण करा दोघं. आता साधं करा, फक्त हळदी कुंकू लावा आणि ताट पाठीमागे सारखा दोघं जण.
थांबा थांबा तिथं थांबा.